आरक्षणाची लढाई आता आरक्षणाच्या बाबत सांगण्यासारखं आता काय राहिलेलं नाही, कारण ज्या मागणीसाठी मराठा मुंबईकडं लाखो करोडच्या संख्येनं गेला होता ते मराठा समाज आता घेऊन आलाय. मराठा समाजानं सांगितलं होतं आम्ही मुंबईला जाणार आणि शांततेत आरक्षण घेऊन येणार. मराठा गेला आणि शांततेत आरक्षण घेऊन सुद्धा आला. काय घेऊन आलाय हे एकच मिनिटात सांगतो, कारण पुढं पण लई लांबपर्यंत जायचं. पुन्हा आरक्षण मिळाल्यावर तुमच्या गावाला सेपरेट एक दिवस येतो, काळजी करू नका. मराठा समाज मुंबईकडे गेला, ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या त्या मराठा समाजाच्या नोंदीच्या आधारावरच नोंद नसलेल्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं. म्हणजे ज्याची नोंद सापडली त्याच्या गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण द्यायचं, नोंद नसली तरीही. मग आपण मुंबईला यासाठी गेलो होतो, ज्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्यांना प्रमाणपत्र द्यायचे. किती जणाला आतापर्यंत दिले हे सरकारनं सांगितलं नाही. आणि ज्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या अरे तर सगळेच खायला भिडले तिकडे. तुम्हाला आरक्षण भेटलं काय? मी म्हणतो इकडच्या कोपऱ्यात काय ते काय गडबड चालली हो. मला वाटलं तुमचं आलं का का येडपट तिकडच्या बाजूने.
येणार नाही त्याचे टप्पर बिना माया पुढे यायची. मी काय लय शहाणा आहे काय तुमच्या मध्ये? त्याचा कार्यक्रमच केलाय आता. लाल झालाय गडी लाल. त्याला सांगितलं होतं माया नादी लागू नको, पण त्याला दमत नाही ना. तिथं बी नको असली घाण. मुंबईला जाताना चोपन्न लाख लोकांचे प्रमाणपत्र दिलेत का? आणि त्यांच्या परिवाराला प्रमाणपत्र वितरित झाले का? हे दोन मुद्दे. आणि तिसरा मुद्दा होता की ज्या तीन मुद्द्यासाठी आपण मुंबईकडे करोडोच्या संख्येनं मराठा निघालो होतो. तिसरा मुद्दा होता जो मुद्दा दोन महिने झाले तरी सरकार घेत नव्हतं, म्हणजे ज्याची नोंद सापडली त्याच्यासाठी सगळे सोयरे म्हणून कायदा पारित करायचा. पंच्याहत्तर वर्षात कायदाच मराठ्यांसाठी नव्हता. स्वातंत्र्य मिळालं पण मराठ्यांना काहीच नाही मिळालं. मग मराठ्यांसाठी कायदा पाहिजे. मग कायदा पारित करणं एवढी साधी सोपी गोष्ट नव्हती, आणि ती जर साधी गोष्ट असती तर इतक्या दिवस लागले नसते. दुसरी गोष्ट सांगतो यातली, जी अधिसूचना आपण काढली राजपत्रित जो अध्यादेश सगळ्या सोयऱ्यांचा काढला, ती कायदा जर लहान असता तर इतकी टोळी त्याच्या विरोधात उतारलीच नसती. सगळ्या सोयऱ्यांच्या विरोधात याचिका दाखल करायला टोळ्याचे टोळ्या तयार झाल्या आणि पडद्या मागून हे तुमचं आले. मी हाय म्हणतो तुमच्या मागं, तुम्हाला काय करायचं तुम्ही लढा. मी बी दिला दणका म्हणलं तो मंडल कमिशनच चॅलेंज करतो. मंडल कमिशन चॅलेंज करतो म्हणला की नगरच्या भाषणामध्ये त्याच्या लाल झाला होता, लाल. त्याला म्हणा तू चॅलेंजच कर मग बघतो. तो काय बघतो रे माझ्याकडे? त्याचं स्वप्न होतं मराठ्यांना ओबीसी आरक्षणात येऊ द्यायचं नाही. खरं एक नाही, काही झालं तरी मराठा ओबीसी आरक्षणात आला नाही पाहिजे, हे त्याचं स्वप्न होतं. त्याला सांगितलं मी मराठ्याच्या नको नादी लागू. मराठ्यांनी एका फटक्यात दोन कामं केली. लोक आपल्याला म्हणायचं हा समाज एकत्र येत नाही आणि एकत्र यायला लागला तर येऊ द्यायचा नाही, हे त्यांचं स्वप्न होतं. दुसरं स्वप्न होतं मराठा ओबीसी आरक्षणात येऊ द्यायचा नाही, काही झालं तरी मराठा ओबीसी आरक्षणात नाही येऊ द्यायचं. मराठ्यांनी एका दणक्यात दोन कामं केली. मराठा ओबीसी आरक्षणात पण आला आणि मराठा करोडोच्या संख्येने एक सुद्धा झाला.
मराठ्यांना एकच हाक मारली, मराठ्यांना स्वतःच्या लेकरासाठी आता येत्या. मराठी आंतरवालीला करोडोच्या संख्येने एक आले. बांधा बांधावर आंतरवालीच्या मराठीच उभा होती. ड्रोनच्या कॅमेरा सुद्धा मराठी बसत नव्हती, इतके मराठी आले. काही काही जे ड्रोन उसात पडले आणखीन सापडले नाही, इतके मराठी ताकदीने आले. आणि ते आम्ही सांगितलं तीन करोड मराठी मुंबईला येणार आहे. चौसष्ट किलोमीटर आपली लाईन होती, चौसष्ट किलोमीटर. आणि तो त्या दिवशी म्हणतो तीन करोड लोक कुठे आहेत? तुला गणित आला असतं तर तो कशाला जेलला गेला असता? त्याला सांगितलं होतं ना, तुला जर मोजायचे असले तर तू वहीन ती एका पुलावर घेऊन उभा राह आणि तो मोजेव. त्याला आणखीन एक संधी आहे माझ्याकडून, तुला मराठीत जर मोजायचे ना, सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश त्या दिवशी मराठ्यांच्या पोरांनी हिसकून आणला. पंच्याहत्तर वर्षात सगळ्या सोयऱ्यांचा कायदा बनत नव्हता, तो बनवायला लावला. चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, त्याचे प्रमाणपत्र मिळाले. दीड करोड पर्यंत मराठा आतापर्यंत आरक्षण गेलात मायबाप मराठ्यांना दीड करोड. आता त्या माध्यमातून, त्या नोंदीच्या माध्यमातून ज्या मराठ्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत ते सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या माध्यमातून जाणार आहेत. आपण सांगितलं तर शांततेत मुंबईत जाणार आणि शांततेत आरक्षण घेऊन येणार. शांततेत गेलो आणि शांततेत आरक्षणच घेऊन आलो. आरक्षण घेऊन येणं म्हणजे काही काही म्हणते तर मुंबईला गेल्यावर काय मिळालं, काहीच भेटलं नाही म्हणजे मुंबईला गेल्यावर. तिथं काय गमिल्यात किंवा कोणी ठेवलेलं होतं आरक्षण घेऊन यायला? हे कायद्याचं राज्य, इथं कायदा बनवावा लागतो. आणि मराठ्याने नेमकं तेच काम केलं. दोन हजार एकच्या कायद्यानुसार ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे आणि त्या कायद्यात दुरुस्ती करणं एवढी सोपी गोष्ट नव्हती, म्हणून राजपत्रित अध्यादेश काढला आणि आता त्या कायद्याची अंमलबजावणी पंधरा तारखेला होणार. म्हणजे आपण तो आरक्षण हिसकावूनच आणलंय. पण काही जण म्हणतात काहीच मिळालं नाही. त्यांचं पण खरं आहे, त्यांचं काय खोटं नाही. ते सोशल मीडिया सध्या देतात, राजकारण्यांची सुपारी घेतली, ते म्हणतात मुंबईला गेल्यामुळे काहीच मिळालं नाही. त्यांचं एका बाजूला खरं आहे. ऐ तुम्ही थांबा दोघं तिघ जण, बडबड करू नका. त्यांना काहीच मिळालं नाही खरं आहे, कारण त्यांना पाहिजे होते वाटतं पैसे, पद. ते गल्लीत हिंडले असताना इकडे तिकडे पहिल्यापासून मराठ्यात जेवार खायची सवय लागलेली यांना. त्यांनी बघितलं असेल मी जवळ जिवंत आहे ना तर मराठीच्या जेवार आता कोणालाच पैसे कमवून देत नाही, यांच्या दुकानच बंद करून टाकले सगळे.
ते म्हणजे मुंबईला गेल्यामुळे काहीच नाही मिळालं. तुला नसेल मिळालं, आम्हाला करोडो मराठ्यांना मिळालं आणि गोरगरिबाला आरक्षण मिळालं आम्हाला. तुला नाही मिळालं. तू किती दिवस मराठ्याच्या जीवावर खाणार आहे? आमच्या लेकरांचं रक्त पिऊन तू मोठा होणार. खातो कवर मराठ्याच्या जीवावर? जो शिक्षण खाऊन बघ ना कसं लागत आहे, कवर खातो मराठ्यांच्या जीवावर. म्हणून त्यांना नाही मिळालं पण आपल्याला मिळालं. त्याला पुन्हा एक संधी, आता एक संधी हुकली त्याची माणसं मोजायची, आणखीन एक संधी. त्या दिवशी सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आला आणि मराठ्यांनी दिवाळी साजरी केली गुलाल उधळून. आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली आणि त्यातून एक प्रमाणपत्र मिळालं आरक्षण नसलेल्या मराठ्याला की मग बघा तुम्ही गुलाल आणि महादिवाळी महाराष्ट्रात मराठी कशी करतात. आणि त्याला आणखीन एक संधी आहे आता, त्याला माणसाच मोजायचेत ना. एकदा त्या कायद्याची अंमलबजावणी झाली की आमची विजय सभा होणार आहे मराठ्याची. तू एका पुलावर उभा राहा आता आरटीओ बनून आणि नुसता माणसं मोजो मराठ्यांचे. त्याचा पार कार्यक्रम संपलाय तरी तो गप्पच बसा. आता तर मग ते मध्ये मध्ये हे दोन तीन दिवसात म्हणला नाभिक बांधवांनी चप्प्याच करू नका म्हणला त्यांच्या मला. त्याला काही डोकं बी नाही, गोरगरीब लोक आहेत, आमचा आणि त्यांचा चांगलं आहे. तो कशाला काढे लावतो आमच्यामध्ये? गाव लेवलवर आपला आणि ओबीसी बांधवाचं एकदम चांगलं आहे, आपण एकमेकाच्या सुखादुखात आहेत रात्रंदिवस. ते मध्येच काढी लावतोय. पण मला माहित नव्हतं, मला वाटलं आपलेच भारी लोक आहेत काय की नाभिक बांधव डेंजर आहे. बा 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 काय शिवा होत्या ते. मी आता अर्धाच व्हिडिओ ऐकला, मोबाईलच फेकून दिला होता. भयानक खौट शादी देते ती बी, दोन दिवस भाकरच जाणार नाही अशा शादीत होते हो. तरी त्याला लाज नाही, त्याने माफी मागितली पाहिजे त्यांची, कारण ती त्यांच्या गाव लेवलवरती आपण आणि ओबीसी बांधव एकत्र आहेत. आणि मायबाप मराठ्यांना तुम्हाला जाता जाता एवढंच सांगतो, एकत्रच राहायचं आपल्या दोघांना सुद्धा. त्याच्यासाठी आपल्यात वातावरण खराब होऊ द्यायचं नाही, कारण तो स्वार्थी आहे, तो राजकारणी. आपल्यात आज बी गाव लेवलवर आपण एकमेकाशी प्रेमानं वागतोय, वागतो का नाही? आज जर ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर लग्नाला चालले ना, दोघं पन्नास पन्नास पेट्रोल टाकी देत मोटरसायकल आणि मग लग्नाला जाते. त्याने आज चहा पाजला तर उद्या आपला पाहिजे, नाही चहा पाजला तर कसा कच घोड्याला होते एकामेकाला. इतकं प्रेम आहे आपलं एकमेकावर.
आणि ह्यो मध्येच येतो आणि आपल्यात काडी लावतो. याचं ऐकून आपले संबंध खराब होऊ द्यायचे नाही, कारण मराठा हा आरक्षणात आणि ओबीसी आरक्षणात. आता आरक्षणाचा विषय संपत आणलाय, थोडा राहिला. आपल्या ग्रामीण भागात म्हणे हत्ती गेला आणि शेपूट राहिलं, आपलं शेपूट बी नाही राहिला, नुसती अंमलबजावणी राहिली, विषय संपला. त्यासाठी आपण दहा तारखेला पुन्हा एकदा आमरण उपोषण पुकारलंय, कारण आपल्याला पर्याय नाही. आपले लेकरं मोठे करण्यासाठी आपल्याला पर्याय नाही. मी पाठीमाग आता रायगडाच्या चरणी पवित्र रायगडाची माती कंपाळी लावून आलोय, कारण पुन्हा रायगडावर जाईन का नाही माहित नाही, कारण मला त्या पाठीमागच्या उपोषणामुळे आता शरीर साथ देत नाही, कारण खूप शरीराचे हाल होते. परंतु मी असं ठरवलंय आता की करोडो लेकरांचं मराठ्यांच्या कल्याण होणार आहे. एक जीव गेला तरी चालतो, पण करोडो माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या चेहऱ्यावरती आरक्षण देऊन आनंदाने हसू बघायचे. म्हणून पुन्हा एकदा दहा तारखेला आपण आमरण उपोषण पुकारले, ते कठोर होणार आहे, कारण पुन्हा एकदा आपण आपला जीव तळहातावर घेतलाय. कारण जगायचं या मराठा समाजासाठी आणि मरायचं पण मराठा समाजासाठी, ताकदीनं लढायचं. आणि मी ज्या समाजाला मायबाप मानला ना त्याच्याशी गद्दारी करणारी पैदास माझी नाही. मी मराठ्यांशी कधीच गद्दारी नाही करू शकत. त्यामुळे आता विषय पूर्ण संपत आलाय, फक्त अंमलबजावणी राहिली. अंमलबजावणीसाठी नुसती आमरण उपोषणाची घोषणा केली की कॅबिनेट बैठक ही मंगळवारी आणि बुधवारी होत असते. पाईपले ताण द्यायला लागलं. मंगळवारी आणि बुधवारी कॅबिनेट होत असते, पण कॅबिनेट यावेळेस मग सोमवारी झाली, कालच्या झाली का नाही? एवढा मराठ्याचा धसका सरकारनं घेतलेला आहे.
पुढे निघाला झालो.
म्हणून हे आमरण उपोषण दहा तारखेला सुरू होत आहे.
नाही, गाडी असली गाडी गाडी मग पळावं लागतं.
नाही आता त्या खुर्च्याने फिरच्याने काही नाही होणार, ते शरीरच साथ देत नाही मला उपोषणामुळे.
ते गाडीत नसली आपण मग आपलं हळूहळू कधी मागू शकतो.
आणि मी खोटं बोलत नाही, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, सगळ्या डॉक्टरला सुद्धा माहिती आहे. पूर्ण शरीरच कोरडं पडलेलं आहे.
नाही, उशीर झाला.
झालं आता फक्त तुम्हाला एकच विनंती आहे की आता ही लढाई जिंकत आणली आणि शेवटचा गुलाल लेकराच्या डोक्यावर टाकायचा आपल्या स्वतःचे.
हा, ये पुढे गेले.
त्यामुळं राजकारण याच्यात येऊ देऊ नका आणि या कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत आता आपल्या फूट नका पडू देऊ, काही झालं तरी हरकत नाही. दहा तारखेला ज्यांना शक्य असेल त्याने अंतरवालीला बैठकीला या, पण ज्याला शक्य नसेल त्याने आमरण उपोषण झाल्यावर पुऱ्या नाशिक जिल्ह्यातल्या मराठे पुन्हा एकदा शांततेत एकत्र लाखोच्या संख्येने आणि पाठबळ उभा करा, त्याच्यात आपल्याच लेकराचं कल्याण होणार आहे. कारण अंमलबजावणी केल्याशिवाय आपण पाठीमागं हटणार नाही म्हणजे नाही, हे सरकारला स्पष्ट सांगितलंय. मी सरकारच्या बाजूचा नाहीये, मी माझ्या समाजाला दैवत म्हणलंय, मी समाजाचा आहे, सरकारचा नाही. सरकार.